सर्वप्रथम गावातील सर्व नागरिकांना या प्रसाद म्हणजे सत्संगाला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण की बाबांनी कोणाला सांगितलं कोणाला नाही सांगितलं असं काही जणांचा गैरसमज झालं आणि तुम्हाला तर माहिती, तुम्हाला घ्यायला पण आम्ही येऊ शकलो नाही, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. कारण आम्ही तिथं गेलो नाही स्पॉटला, अगर तुम्हाला आमच्यामुळे थोडा त्रास झाला, जेणेकरून होईल तेवढं आम्हाला तुम्ही माफ करा. कारण आमच्याच्यानं जेवढी सेवा तुमची झाली नाही त्याबद्दल मी तुमचं ग्रामस्थांच्या वतीनं अगर माझ्या मनाच्या अंतकरणाच्या वतीनं माफी मागतो. आणि माझा संकल्प एकच करतो की मी आजपासून पुडी, दारू, वाईट व्यसन असली काय करणार नाही. माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गावातील लोकांचा फारच वेगळा आहे आणि माझ्या आईबापाला त्याचा बी फार त्रास झाला आहे. त्याच्यामुळं मी आज माझा मनाचा निर्धार करून त्या गोष्टीचा त्याग करतो, तेवढं तुमच्याबद्दल सांगतो. आणि जेवढं होईल तेवढं धर्माच्या कामासाठी पुढं येईल, मनाने येईल, कोणी मागं निंदा केली नाही नेली त्याचा काही विषय घेणार नाही. आणि जेवढं होईल तेवढं धर्माच्या कामासाठी मी पुढं राहील, सदैव पुढं राहील. दंडवत प्रणाम.